यानंतर या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आणि स्वागत सन्माननीय कृष्णा वाघमारे, माजी नगरसेवक यांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं प्रास्ताविक.
पंढरपूरमध्ये आतापर्यंत जे जी मोठ्या कामं झाली त्या सगळ्यात फास्ट काम या पुतळ्याचं व्हावं आणि म्हणजे सगळ्या मुक्तीपेक्षा जर लवकर हे काम झालं तर या मुख्याधिकारी साहेबांचा आपण जंगी सत्कार करू, त्यात काय राजकारण नाही. आणि जो कोणी कॉन्ट्रॅक्टर त्या ठिकाणी नेमणार असेल, ते पार्सलिटी वाला नसलं तर चांगलं आहे, पण जो कोणी कॉन्ट्रॅक्टर नेमलेला असेल तरी हे देवाचं काम आहे, आपल्या दैवताचं काम आहे, त्यामुळे त्याच्यात कसलंही ऍडजस्टमेंट न करता त्या ठेकेदाराने ते काम आपल्या देवाचं देवळ बांधतोय अशा पद्धतीने ते काम पूर्ण करावं. आणि त्या कॉन्ट्रॅक्टरने जरी लवकरात लवकर हे काम पूर्ण केलं तर त्या कॉन्ट्रॅक्टरचाही शिवसाहेबांबरोबर आपण सत्कार करू, बरोबर आहे का नाही? त्यामुळे सगळ्यात लवकर. आणि आता कृष्णाने सांगितलं, कृष्णाने अतिशय तळमळीने या ठिकाणी तालुक्याचे आमदार या ठिकाणी बसले, सगळे लोक बसलेले, कृष्णाने या ठिकाणी मागणी केली की अण्णाभाऊंचं भव्य असं स्मारक झालं पाहिजे, शंभर टक्के झालं पाहिजे. का नाही झालं पाहिजे? शंभर टक्के स्मारक झालं पाहिजे. आणि दोन गुंठे काय सगळी जागा घ्या ना, नाही त्या ठिकाणी जागा जात्यात, नाही तू लोक त्या ठिकाणी अतिक्रमण कर, आपली नावाला जागा बळकाव, त्यापेक्षा एवढ्या मोठ्या महामानवाला जर जास्तीत जास्त जागा दिली तर शिवसाहेब अडचण काय, अडचण काय? त्यामुळे कृष्णाने मागणी दोन गुंठ्याची लागली म्हणजे सगळ्यात जागा दिली पाहिजे आणि भव्य असं या ठिकाणी स्मारक झालं पाहिजे. बोलण्यासारखं भरपूर आहे, परंतु आपण सगळेजण उन्हात बसलोय. शिवसाहेबांना मी विचारलं की बाबा पैसे कोण देणार आहे, नक्की पैसे कोण देणार? शिवसाहेबांनी सांगितलं सरकारचे पैसे आहेत, नगरपालिकेचे पैसे आहेत, म्हणजे आपले पैसे आहेत, म्हणजे आपल्या सगळ्यांचे पैसे आहेत. त्यामुळे निश्चितपणे याच्यात कुणाला क्रेडिट किंवा बाकीच्या गोष्टी नाहीत, सगळे आपण मालक आपल्या पैशाने या ठिकाणी हे काम होत आहे. त्यामुळे निश्चितपणे हे काम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने व्हावं अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर या ठिकाणी या सभेच्या माध्यमातून या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत साहेब यांचाही मी आभार मानतो, कारण या मुख्यमंत्र्यांनी तानाजीराव सावंत साहेबांनी पंढरपूरच्या सगळ्या लोकांचा जो नगरपालिकेने वाढीव कर केला होता ती करवाढ या ठिकाणी रद्द केली. त्यामुळे त्यांचे एकदा आपण सगळ्यांनी जोरात टाळ्या वाजवून आभार मानूया. मी पुन्हा एकदा सर्व पुतळा समिती, आपली संयोजन समिती या सगळ्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांच्या कष्टाला, त्यांच्या प्रयत्नाला या ठिकाणी यश आले. निश्चितपणे हे काम लवकरात लवकर पूर्ण होईल अशी मी विठ्ठल चरणी प्रार्थना करतो आणि माझ्या दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. पूजन झालं.
ताबडतोब हा पुतळा पूर्ण व्हायला पाहिजे, काम याचं पूर्ण व्हायला पाहिजे, नाहीतर लोकसभा निवडणूक आहे म्हणून तुम्ही पूजन करणार आणि परत विषय पेंडिंग पडणार, असं काय होऊ नये. त्यामुळे कसं आहे, तुम्हाला इथं लायसन घेऊन लागतंय, त्यामुळे अवघड आहे सगळं. आता प्रणव मालक प्रणव मालक म्हणले की हनुमान उडी मारली, आता नक्की काय बघूया आता काय
हनुमान उडी मारली का काम करत नाही सांगा.
नाही नाही, आता काय म्हणजे मी ती मलमजणार नाही, पण आमचं असं मत आहे की बाबा ज्या.